जेव्हा लग्न करून मी या घरी आले ना, तर मी एकटी या दोन हातानं 42 लोकांचा स्वयंपाक एकटीनंच केला मी ना या दोन हातानं. तुझी आत्या, माझी सासू अशी पाय माझ्याकडं, पण कधी भाऊ आली नाही माझ्याकडे काम करून देतो, मदत करू लागतो, कधीच नाही आली. मले गध्यासारखं राबवलं, गध्यासारखं. गधा बी माझ्यासमोर फेल आहे, एवढं राबवलं मले. माझे सासू सासरे मले मारायला आले, मले मारून राहिले. तुझ्या बाप असा पाहून राहिला फक्त टक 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 करत, पण मले वाचवासाठी नाही आला बापू तो. त्यानं माझ्या हात पाय कापून फेकून दिले.
चांगले तर हातपाय दिसताय.
माझ्या बापानं मला वाचवलं ना, औषध दिली ना आणि फेविकाला चिकून दिलं म्हणून, नाही तर असती मी आपण ॲ करत. तुझ्या बाप दारू पिऊन ये ना, निस्ता मला शिवा देत राय, माहित आहे तुले?
आता तर मला तू शिवा देत होते म्हणून.
ते तुझी आत्या, ती आत्या तशीच आहे, ती चबर चबर करत राहते, आग लागली आहे ती आत्या. बहुत गरिबीतून आली आहे बरं, बहुत गरिबीतून. माया बाप मला एक काम नव्हता करू देत, आलं तर मला असं काम करायला लावते ना, मी पुरी बारीक होऊन गेली, बारीक. अशी एक दिवस हवा येईन ना हवा, तुम्ही उडून चालली एवढी बारीक. मला वाटली त्या बापाच्या घरी येईन, त्या बाप मला पोसन, चांगलं ठेवन राणीसारखं, पण हे गद्यासारखं काम करून राहिली. या त्याचा नवरा येते तर त्याला चिकन चारते, त्याला पनीर चारते, त्याला डोसा सांबार वगैरे सप्पा चारते, आणि माझ्या घराकडे येते त्याला काय चारते? कच्च्या कांद्याची चटणी.
कालच तर मामा 3.5 किलो मटण खाऊन गेला.
यामध्ये बी त्या बापाची हक्क आहे ना, कसं नाही तिकडून बोलशील तू? हा हेंबाड म्हणजे तिकडून हसते, हसून राहिला, हं?